या बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. दौंडमध्ये बांधकाम विभागाच्या कार्यालयातून कर्मचारीच गायब आहेत. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याला जोडणारे आणि नव्यानं सुरू असलेल्या भीमा नदीवरील दौंड गार पुलाचा खांब कोसळलाय आणि सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गावकऱ्यांकडून निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्यामुळे उपविभागीय बांधकाम विभागात गेल्यानंतर विभागातील कर्मचारीच गायब झाले असून अधिकारी साईटवर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पुलाचा खांब कोसळून सुद्धा अधिकाऱ्यांना कोणतंही गांभीर्य नसल्याचं समोर आलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Sumit Sonawane यांनी. दोन्हीकडची आपण दृश्य पाहतोय, ज्या भीमा नदीवरती पुणे आणि नगर जिल्ह्याला जोडणारा पूल आणि या पुलाचे खांब कोसळलेत. मात्र याच खांब कोसळल्यानंतर नागरिकांनी जे काही आक्षेप या कामावरती घेतलाय याचा जाब विचारण्यासाठी बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये हे सगळे ग्रामस्थ गेले असता तिथे शुकशुकाट दिसून आला. पुण्यातील दौंड तालुक्यातील उपविभाग अभियंता कार्यालय आणि या कार्यालयामध्ये शुकशुकाट दिसलाय आणि हे सगळे अधिकारी साईटवरती असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अधिकारीच कार्यालयातनं बेपत्ता दिसल्याचं वास्तव.
दौंडमधील सार्वजनिक बांधकाम विभागाचं हे कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये सध्या कोणीही नसल्याचं दिसते, कारण एकच जे अधिकारी आहेत ते आहेत. आणि त्यानंतर दौंडमध्ये जे काही भीमा नदीवर असलेला दौंड गार पुलाचा एक जो खांब आहे तो कोसळला आणि त्यानंतर त्या ठिकाणी देखील अधिकारी उपलब्ध झाले नाही, तिथे देखील नाही. आणि आज या ऑफिसमध्ये आपण आलो असताना देखील या ऑफिसमध्ये देखील कोणीही नसल्याचं आपल्याला दिसतंय. एक अधिकारी आहे मात्र त्यांना कोण माहिती नसल्याचं ते सांगता येते. त्यामुळे एकंदरीतच सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा सावळा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत सोनवणे जे आहेत, नेमकं साहेब कोण अधिकारी इथं आहेत का नाही?
नाही साहेब, साईडवर आता निघाले.
कोणत्या साईडवर गेले?
यवतला.
यवतमाळ.
हा, निघाले साहेब, एक 10 मिनिटात येतील, 10.
दौंडमध्ये अशी घटना घडलेली आहे, मात्र अद्याप तिथं कोण घटनास्थळी गेले नाही.
ठेकेदार असतील, आले असतील, सगळे आले असतील, आता चालू झालं असतील, पण ते आता साहेब यायला लागलेत, येतात 10-15 मिनिटात.
ठेकेदाराच्या भरोश्यावर पुलाचं काम सध्या सुरू आहे, मात्र अधिकारी याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. आपण स्पष्टपणे बघू शकतो या ठिकाणीच अधिकाऱ्यांचं केबिन आहे, मात्र त्या ठिकाणी नाहीये, ते साईडवर असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र नेमकं कोणत्या साईडवर आहेत हे यामधून, कारण सकाळी हा सगळा खांब कोसळला आणि त्या कोसळल्यानंतर ज्यावेळेस आपण अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घ्यायला आलो त्यावेळेस मात्र या अधिकारी इथं उपलब्ध नसल्याचे दिसते. फोनवर सांगतात की आम्ही बाहेर आहे, आता प्रत्यक्षात या सगळ्यामध्ये आता अधिकारी या सगळ्या घटनेकडे दुर्लक्ष करतात का हेच या सगळ्या स्पष्ट होते. Camera person Deepak Son sir, Sumit Sonawane, news 18 Lokmat, Daund.
तर आमच्या प्रतिनिधीनं खातरजमा केली की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कोणी अधिकारी आहेत का की त्यांना या घटनेसंदर्भातला जाब विचारला असता मात्र महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता कार्यालयामध्ये कोणतेही अधिकारी उपस्थित नव्हते. हे अधिकारी सध्या साईटवरती आहेत असं सांगण्यात आलंय. मात्र ज्या वेळेला हा खांब कोसळला पुलाचा त्यावेळी तरी अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन लक्ष द्यायला हवं होतं किंवा पाहणी करायला हवी होती. मात्र अजून कोणताही अधिकारी तिथे पाहणीसाठी गेलेला नाही आणि ठेकेदारावरती पूर्णपणे खापर फोडून हे अधिकारी किंवा कर्मचारी सुद्धा मोकळे होत आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी Sumit Sonawane आपल्या सोबत आहेत. सुमित, आता तरी कोणी आलंय का अधिकारी जे साईटवरती होते थोड्या वेळापूर्वी? पुलाचा खांब कसा कोसळलाय हे पाहण्यासाठी कोणी आलंय का?
आतापर्यंत तरी कोणताही अधिकारी या ठिकाणी आलेला नाहीये. अधिकारी फक्त फोनवरून आम्ही बाहेर असल्याचं सांगतात, दुसऱ्या साईटवर असल्याचं सांगतात, मात्र प्रत्यक्षात ते खरं त्या साईटवर आहेत का, त्यांच्या हालचाल रजिस्टरवर त्या साईटचा उल्लेख केलाय का, तशा पद्धतीने तसं कुठल्याही तिथं असलेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही. त्या जे काय कार्यालय आहे त्या कार्यालयामधून कर्मचारी गायब आहे. सातत्याने तशीच परिस्थिती त्या कार्यालयामध्ये होत असते. आज जी काय घटना घडली होती, पूल जो कोसळला दौंड गार दरम्यानचा असलेला भीमा नदीवरचा, तर पूल कोसळल्यानंतरही अधिकाऱ्यांना कोणतेही गांभीर्य नाही, कोणतेही सर्रास दुर्लक्ष करताना दिसतात. त्यामुळे एकंदरीतच यांच्या असं मानसिकता तयार झालेली आहे की अशी घटना घडेल आणि काही दिवसांनी हे सगळं प्रकरण शांत होईल. त्यामुळे हे अधिकारी कोणतेही यामुळे ऍक्शन घेताना दिसत नाहीये, कारवाई करताना नाही, उलट ठेकेदारावरच सोपवून ठेकेदार असल्याचं तिथे सांगितलं जातंय. मात्र जबाबदार अधिकारी म्हणून त्या ठिकाणी कोणताही अधिकारी हा पाहणीसाठी आला नाहीये. त्यामुळे एकंदरीतच या अधिकाऱ्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवरच आता संशय निर्माण होतोय या सगळ्यामध्ये जर पाहिलं तर.
सुमित, आणि आपण आपल्या प्रेक्षकांना हे एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय, त्यामध्ये पुलाचे खांब ज्या पद्धतीनं या नदीपात्रामध्ये उभारण्यात आलेले आहेत ते पुलाचे खांब किती निकृष्ट दर्जाचे बांधण्यात आलेत याचा प्रत्यय येतोय. कारण कुठल्याही हत्यारानं समजा त्याच्यावरती घाव घातले तरी पूर्णपणे हे बांधकाम जे आहे पुलाचं, पुलाच्या खांबांचं ते कोसळताना दिसतंय. त्यामुळे जर इतक्याशा पाण्यात जर पुलाची ही अवस्था असेल तर मग कधी पावसाळ्यामध्ये नदीला जास्त पाणी आलं आणि प्रवाह वाढला तर या पुलाचं काय होईल, हा तिकडच्या स्थानिकांनी उपस्थित केलेला प्रश्न अतिशय बरोबर आहे आणि रास्त आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाचं काम कसं या पुलाचं झालंय त्याचं हे उदाहरण. कारण एक खांब तर कोसळलेला आहे, मात्र आणखी जे काही 2-4 खांब आहेत त्या खांबांवरती घाव घातले असता हे बांधकाम कसं ढासळताना दिसतंय ते आपल्याला दिसतंय. त्यामुळे नेमक्या कशा पद्धतीचं हे कामकाज झालेलं आहे, हे बांधकाम झालंय यावरून हा प्रश्न पडू शकतो. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये
पापा, ऋषभ और मैंने वीकेंड पे ओयो बुक किया है.
ये तुम क्या बात कर रही हो?
अधिकारी या कार्यालयामध्ये उपस्थित नव्हते आणि ते दुसऱ्या साईटवरती आहेत असं सांगण्यात आली सबब. मात्र दुसऱ्या तरी कोणत्या साईटवरती आहेत का, आहेत की नाहीत याची सुद्धा कल्पना नाही. मात्र हा खांब कोसळून आता बराच कालावधी झालाय, मात्र तरी सुद्धा अजून एकही सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी या कोसळलेल्या पुलाची पाहणी करण्यासाठी अद्यापपर्यंत तरी आलेला नाही. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी Sumit Sonawane आपल्या सोबत आहेत. सुमित, जी दृश्य आपण आता प्रेक्षकांना दाखवतोय त्यामध्ये एका हत्यारानं जरी त्याच्यावर घाव घातले तरी लगेचच हे बांधकाम ढासळतंय, त्यामुळे काय पद्धतीचं हे बांधकाम झालंय प्रश्न पडेल.
हे जे आपण जे दृश्य दाखवतोय हे दृश्य ज्यावेळेस त्या भीमा नदीमध्ये पाणी नव्हतं, म्हणजे साधारण 15 ते 20 दिवसापूर्वीचा हा संपूर्ण जे दृश्य आहे, त्यावेळेसच या गावकऱ्यांनी तिथले जे असतात त्या गावकऱ्यांनी तक्रार केली होती की अशा प्रकारचे हे सब संपूर्ण खांब आहेत ते त्याचे निकृष्ट दर्जा आहे, त्याच्या तक्रारी देखील केल्या होत्या. मात्र अधिकाऱ्यांना याच्या बाबतीमध्ये कोणते गांभीर्याने या सगळ्या तक्रारीकडे घेतलं नाही आणि त्यामुळे ज्यानंतर भीमा नदीचा पाऊस झाला आणि ज्यानंतर भीमा नदीला पाणी आलं आणि त्या पाणी आल्यानंतर हा जो काही खांब आहे आणि त्याच्या आजूबाजूचा एक खांब आहे तो खाली पडला. अद्याप एक जरी उभा असला तरी तो गावकऱ्यांकडून सांगण्यात येतो की हा जास्त पाणी आलं तर दुसरा देखील ते खांब पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये दुसरा पडण्याची शक्यता असली देखील तरी या अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं या सगळ्यामध्ये कोणतं घेणं देणं नाही असंच या सगळ्यातून दिसतंय. कारण सामान्य जनतेने याच्यातून या पैसा उभा करून हा कामाचं 21 कोटी रुपये खर्च करून या कामाचं टेंडरिंग झालं होतं आणि काम सुरू होतं. मात्र अशा पद्धतीने जर आपल्या सामान्यांचा पैसा जर अशा पद्धतीने जर निकृष्ट दर्जाचं काम करून जर खर्च केला जात असेल आणि त्याच्यामधून कोणताही फायदा जर या सरकारला होत नसेल आणि त्यामुळेच या सगळ्यामध्ये आता सखोल अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे.
बरोबर,
कारण याच्यामध्ये अधिकारी दोषी, त्यांनी साईडवर का गेले नाही, का पाहणी करत नाही किंवा तिथल्या इंजिनियरनी त्यांना अधिकाऱ्यांना माहिती दिली नाही का, अशा पद्धतीची त्या सगळ्या प्रश्न उपस्थित होतात या सगळ्यात.
बिलकुल, बरोबर सुमित, आणि धन्यवाद या माहितीसाठी. आणि न्यूज 18 लोकमत सुद्धा या प्रकाराचा पाठपुरावा करत राहील. आणखी.